हे बघ, नस दुखत असेल इथं.
नाही.
हम्म. इकडं काय दुखणार? हे आरड डोकं दुखतं कधी मायग्रेन सारखं? हे बघ, नस इथं दुखत असेल.
हो.
हम्म. सरळ झोपा.
इथे इथे इथे
हम्म. सरळ झोपा. खाली कंबर दुखणं, कंबर पण दुखतं का?
हो, कधी कधी दुखते, कधी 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 दुखते.
एक मिनिट पाहतो, एक मिनिट. पायाला म्हणजे इथं दुखतं, इकडे इथे जास्त दुखतं. हम्म. दुखलं इथं?
नाही.
इथं थोडीशी झीज आहे बस. पालथं झोपा, सरळ सरळ. आता नीट ऐका मी काय सांगतोय. आता मला एक स्पष्ट सांगा, किती दिवसापासून कसा कसा त्रास होत होता?
मला दोन तीन महिन्यापूर्वी मी वजन उचलल्यामुळे माझा हात खूप दुखतो.
ओके.
म्हणजे असं वाटत होतं की कोणतरी ओढलाय, पूर्ण असं ताण लागला असं.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
मग ते खूप पेन व्हायचं. मग त्याच्यानंतर ते बंद झालं. पेन किलर वगैरे घेतली, बरं वाटलं, मग ते बंद झालं. पण मग आत्ता दोन दिवसातून म्हणजे ना माझ्या बाळाला बरं नाही वाटत, ते उलट्या जुलाब झालं.
हम्म.
त्याच्यामुळे सारखं चादरी धुवून ब्रश नाही काही घासून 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 ते दोन दिवस तर गेले माझे. पण काल परवापासून मला हे शोल्डर खूप दुखायला लागलं इथे.
आता अं, काय सांगतो, तुमच्या मानेमध्ये C four five C five सिक्समध्ये problem, म्हणजे त्या ठिकाणी ती वरची डिस्क असते ती वरून खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण ह्याच्या आधी
हा, एक मिनिट. आणि मला इथे खूप पेन होतं इथे.
हां
तुम्हाला असं नाही वाटत मी अशी कंटिन्यू अशी राहायची कम्प्युटरवरती वगैरे किंवा उशीर अशी चुकीची झोपते म्हणून मला पेन वगैरे होतो.
हम्म. बरोबर. नाही, आता मी काय सांगतो नीट ऐका.
हां.
मानेमध्ये दोन मणक्यामध्ये प्रॉब्लेम आहे, पण एका मणक्यात जास्त आहे, सी फोर फाय सिक्समध्ये. आता त्या ठिकाणी वरची डिस्क खाली सरकून भरपूर दिवस झाले, पण त्या ठिकाणी ती गादी असते ती हळूहळू बऱ्यापैकी सरकते.
हम्म.
हे बोल. आता त्या ठिकाणी डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं कार्टिलेज असतं ते हळूहळू जसं जसं बाहेर येईल तशी ती जी नस आहे ती नस मानेला, शोल्डरला, ब्रेनला आणि हाताला कनेक्ट असते. आता ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट आहे तो तो पार्ट बऱ्यापैकी डॅमेज होत असतो.
हम्म.
देवाने आपल्याला एक वरदान दिलंय, दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात तुमच्या वर्किंगमध्ये, रात्रीतून त्या परत रिजनरेट होतात.
हम्म.
पण हा नियम तुम्हाला तो लागू नये. त्याचं कारण त्याला पाहिजे त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशनच होत नाही. म्हणून पाहिजे त्या प्रमाणात ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे दिवसभरात हजारो सेल्स डेड होतात, पण त्या परत रिजनरेट व्हायला पाहिजे ते होत नाही.
हम्म.
म्हणून मल्टिपल डे तुमची झीज होत गेली, जी जशी जशी झाली तसं त्याच्यामध्ये गॅप पडत गेला, पण त्यालाच म्हणतात फ्युजन शोल्डर.
हम्म.
आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, कार्टिलेज लेवलला येईल, नस चालू होईल, तेव्हा ते ब्लड सर्क्युलेशन प्रॉपर. पण हे एका दोन दिवसात होणार, याला आठ दहा दिवसाची प्रोसेस पाहिजे आणि याला नियम आहे शंभर. हे नियम तुम्ही जोपर्यंत तुम्ही त्या नियमात आहे तोपर्यंत तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार. पण ज्या दिवशी तुम्ही नियम तोडला तो त्रास तुम्हाला परत परत होतो. आता नियम ऐका, मानेचे आणि शोल्डरचे, मानेचा प्रॉब्लेम आणि शोल्डर हे दोन्ही मिळून तो एक प्रॉब्लेम.
हम्म.
आता मानेचे नियम आहे, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्यावर खांद्यावर वजन घेणं कमी किंवा बंद.
हम्म.
दुसरं, त्या खांद्यावरती झोपायचं नाही, उठताना बसताना तो हात खाली टेकून उठायचा नाही, मानेला झटकायचा नाही, त्या हाताला झटका द्यायचा.
हम्म.
त्या कुशीवर थोडे दिवस जास्त झोपायचं, थोडे दिवस आंबट, वातड, गॅस, ॲसिडिटी, पित्त होईल अशा गोष्टी थोड्याशा टाळायच्या.
हम्म.
दुसरं, त्या हाताने जड काम म्हणा करू, बस जड काम म्हणा थोडे दिवस, एकदा तीन महिने तुमचे निघून गेले. जसं एकदा हाड फ्रॅक्चर झालं, आपण काय करतो, त्याला दोन ते तीन महिने ते जुळवतो, त्याची स्ट्रेंथ वाढवतो, आपण त्याला नियमात ठेवतो.
हां.
एकदा तुमचं हाड जुळलं गेलं तर तुम्हाला सगळ्या प्रकारचे कामं करता येतात.
हम्म.
तसंच तुम्हाला या ठिकाणी इंजुरी झाली, तुम्हाला थोडे दिवस त्याला जपायचं. एकदा तुम्ही सेल्स रिजनरेट झाल्या, मांसपेशी स्ट्रॉंग झाल्या, तुम्ही नंतर सगळं कामं करू शकता. पण बरेच पेशंट काय करतात, त्यांच्याकडे वेळ नसतो. तुम्ही काय करता, पेन किलर खाय करता, पेन किलर खाय कम कर. कोणालाही थांबायला टायमिंग नाही, पण हाडाचं दुखणं असंच आहे, त्याला थांबावंच लागतं. जो व्यक्ती नाही थांबला, आपलं बॉडी सेन्सरनी बनलेलं आहे. आपलं बॉडी काय म्हणतंय, ज्या ठिकाणी पेन झालं तर ते बॉडी म्हणते की या पार्टला थोडे दिवस आराम दे, म्हणजे ते पेन करतं. थोडं जरी वर्किंग केलं तर समजतं. पण आपण काय करतो, त्याला योग्य ते निदान न करता त्याच्यावरती पेन किलर स्टेरॉइड खाऊन त्याचं दुखणं थोडे दिवस थांबवलं जातं. म्हणून त्याचं काय होतं, त्याच्यामध्ये जी इंजुरी असते ते पेन किलर खाऊन ती वाढत जाते.
हम्म.
ज्या दिवशी ती प्रमाणात बऱ्याच प्रमाणात वाढते, मग ते पेन किलर पण काम नाही करत. मग त्याचा जे जो जो प्रकार आहे तो ऑपरेशनच्या लेवलला निघून जातो.
हम्म. बरोबर.
डॉक्टर म्हणतात नंतर म्हणता एम आर आय करून ये, हा पार्ट डॅमेज झाला, त्याचं ऑपरेशन करा. तसंच तुमचा प्रकार नंतर झाला असतो. म्हणून त्याला योग्य जे निदान, योग्य इलाज तुम्ही नंतर होतो. म्हणून तुम्हाला मी मगाशी म्हटलं त्याला थोडे जड काम नाही सांगत, तुम्ही लगेच हसले की मला त्याच्याशिवाय होणार नाही, असं ऑप्शन नाही, मग नंतर ते वाढवा होतं.
हा, मग होणारच नाही, कारण ऑप्शनच नाही दुसरा.
असं एक प्रोसेस पूर्ण झाली की तुम्ही ओके.
हम्म.
पालथा झोपा. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स, बस.
ऐक.
इकडे मांडतो.
Body loose, loose, loose. Cross झोपा कशी सारखं पुढे अशी व्हायचं ना, काना झोपा अशी व्हायचं ना. सेम पाय माझ्याकडे खालचं पाय रिलॅक्स. दोन्ही हात असे शोल्डर उठवायचे. जा खाली, जा खाली, मान खाली. रिलॅक्स, घाबरू नका. रिलॅक्स, घाबरू नका. रिलॅक्स. बस. डोकं पाय थोडंसं इकडं. हात असं मानेखाली, इकडचा इकडं. झालं. सरळ झोपा मॅडम, सरळ झोपा. डोकं इकडे, पाय पाय पाय. आणि तुमचा मान, तुमचा शोल्डर आणि कंबर. हां.